इथं एवढे जण नका थांबू, एक जण बाहेर जा.
ए फुट, केव्हाचा झोपलाय, जा बाहेर, आम्ही दोघं थांबतो इथं.
गुमसुम गुमसुम है क्यों आज तू, बोलना बोलना, गुमसुम गुमसुम है क्यों आज तू, तेरी हंसी.
12 वाजायले तरी अंगातलं हिव जायला. काय करावं आणि काय नाही. हेमाबाई, पी पाणी. माई.
काय म्हणताय बाबा? पहाटे पहाटे कर कसं लावायले? झाडे दिसेना गेलं का तुम्हाला?
हा, मला फान फुलं वाहन घराकडे फा थुकून जा. काय शोभा आहे रे तुला? आणि इकडे धान्य ते मी झाडतो.
लई झाडणार झाली खरं.
काय म्हातारी घर ठेवत गेली निर्मळच्या निर्मळ. पोरीला आता काय म्हणायचं म्हणा, उठलं की तोंड फुकून बसायली, त्या मोबाईल आहे त्या टपरात बोंबलायली. काय करावं काय नाही.
हा? काम करताना बरं दिसेना गेलं, नाही तर बसलेले बरं दिसेना गेलं, करू तरी काय मी?
काही करू नको, तू नुसती बसून राह, मी करतो काय करायचं ते. हा, सगळा पसारा काढून ठेवला येतं तशाला तसा. त्या बाटला होता.
काय झालं बाबा, काऊन ओरडायले?
दारूचा तर काय म्हातार सुपारीच्या खांडाचा व्यसन नाही, मात्र याच्या सांदीला बाटलाच्या बाटला दिसायला. मया माघारी तू पियाली की काय?
अंकल ब्लॅक राहील बापू.
हा? काय म्हणले? पुढच्या पोरीवर आळ घ्यायले का? मी जिंदगीत का मी दारूच्या बाटलीला हात लावला नाही.
हा, नाही म्हणतो मग काय मी पियालो की काय? मग आता गेले बाजूरली आता.
पण बाबा, तुम्हाला एक गोष्ट सांगू का? मला आहे ना शंकर भाऊजीवर टाकून द्यायला आपल्या माघारी येऊन पियाली वाटायला येतं.
हा, अरे.
काय माणसं हो का हो? दिवसा ढवळ्या मला आरोप घ्यायला येतं. सुपारीच्या खांडाचा मला व्यसन नाही, जिंदगी तुमच्या घराला कवा येत नाही.
आता म्हणले तर म्हणले, इथून पुढे जर माझ्यावर आळ घेतला तर मी एवढं वाईट नाही सांगायला तुम्हाला.
गोळ्या भावनेनं लेकरायला साजरं सांगाय गेलं तर मला बडा बडा बोलले. काय थलथल नाचायली आहे, काय गाणं तरी कळायला काय तुला? का की बायलो ने म्हणा.
बस का? हे पहा, झाली गर्दी सुरू. अजून पूजा झाली नाही गाडीची, बरं गावात आणली की जमाच व्हायली. नाट करते का?
अवधू, एवढा मोठा ट्रक आणला?
मग काय, लोक थुतूर मुतूर आणा, डायरेक्ट आपण हत्यार आणलं, हत्यार. नाद करते का कोणी गावात आपला?
एवढी मोठी गाडी घेतली, याला काहीतरी सापडलं हो.
अवधू, गाडी आणली बुवा, तू पेढे दे ना आम्हाला.
काय म्हणला, पेढे? ए, आऊ द्या, साखरेचं घेऊन ये रे यायला वाट.
बरं बरं. एवढी मोठी गाडी आणली, साखरे देता का तुम्ही?
काय साखऱ्या नाही तर काय केळं देऊ का तुम्हाला?
अहो, हे काय देणार आहे हो? साखर देत नाही, केळे देत नाही. चला घराकडे.
अहो, याला काय ते सापडलेलं हो, हे काय गाडी घेत होतं?
चला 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 घराकडे.
बाबा, आपल्या टरकाचं दुपटं निघायचं तर मागून माणसाचं दुपटं निघायलं. बरोबर, यायचं दुपटं निघायलं.
अहो, प्लॉट घ्यायला इकत आली काय की हे शेजारी लोक कसले आहेत की नाही?
प्लॉट हे काय घेणार आहे बाबा? प्लॉट घ्यायसारखे दिसायले बाबा.
अहो, हे काय रेट ऐकूनच पळून जातील हे धोत्रेवाले खेड्यापाड्याचे. काय घेतील का इथं फलाट एवढ्या मागाईचा?
बाबा पलाट पाय आलो खरे, मात्र येतं जरा भाव जास्त हात वाटायला रे.
अहो भाव किती राहू द्या, 2 एकरचा काटा काढतो नाही तर प्लॉट घेता. नांदेडला लेकरं शिकवायचे आता आपले.
हा वा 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 वा, दाता करू करू जमीन कमावून ठेवली तू, येतं काय दीड बुचका पलाट घ्यायसाठी तू काय रे?
बस जाऊ द्या, मोठ डोसकं चालत नाही. अर्धी मारायची पाणी मागा बरं शेजाऱ्याला.
हा मुचकाडच पडायचा हो, येतो पलाट पाय आलो तिथं दारू पिया पाणी मागतो का तू?
बस चला पिया मागा हो पिया.
हा पियाला घेऊ का?
हा
अयो काय म्हणतो, तांब्यावर पाणी पाहू दे पोराला, तहान लागले.
अहो, याला तर चलायचं कळलं, यानं पाणी मागलं. असले लोक काय कामाचे शेजाऱ्याला?
काय आम्हाला येतं काय जलम काढायचा नाही, तांब्यावर पाणी मागलं पोरासाठी.
काय प्लॉटच घ्यायला काय बापू इथं?
प्लॉट नाही, ते तारण ते खंबे दिसायले ना तेवढंच घेतलं आम्ही.
अरे मग का रे
तुम्हाला म्हणलो नाही का? अहो, हे कंपाऊंडची माणसं तर खतणारे, यायची काय अवकात आहे घेण्याची? याच्या धोतरावूनच कळायला.
बाई, आम्ही काय खतनारे दिसालो काय? 5 एकर एक खट्या घेतोय तर पलाटीचा काय विषय आहे? काय लगाड समजायले काय? लगाड समजायले
काय माणसं आडमुठ आता शिराला सव्वा शेर
तुम्ही सोडा हो, तुम्ही दाखवतो.
अरे मग गावामध्ये कोणी नाच करत नाही आमचा, म्हणून तर नांदेडात पलाट घ्यायला आलो आम्ही.
आडमुठ आता म्हणून तर गावातल्या लोकांना काढून दिले, म्हणून इकडे बोंबलत आले.
बोंबलत नाही हो, ST आणि ऑटो करून आलो आम्ही. बोंबलत
आणि ते बी मुकाट्यानं आलो आणि इथं तुम्ही तोंड वाजवायले आमचं.
असल्या लोकांना पाणी काय सावलीला उभं करू नाही. चला.
गेली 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 नवऱ्याला घेऊन घरात, नाराज झाली काही. आता पहिल्यासारखं व्हायना झालं कसं की दिसं नाही झालं, चावायला की नाही मलाही दिसेना झालं आता पहिल्यावर.
चावून देतो ना माय मी, तू खात राह.
अरे मग का रे, म्हाताऱ्या माणसाची मजा घेऊ नको, तुला उद्या म्हातारच व्हायचा आहे.
हा पाय तर खरी झालं तो पाहून घेतो.
हा फार तुम्हाला जेवानी काही आहे रे बाबा, आज नाही उद्या आपल्याला तेच पाहत आहे.
हा मग उचलून देतो का?
हा तुला ऊस सोडून द्यायचा का? मुका बस.
माय तुला चांगलं दिसायला की नाही आता पहिले वाणी?
काही दिसेना रे बापा, काय करतू?
ते वरे दिसायला काय होय मग?
ते चंद्र होय.
चंद्र होय मग याच्या पलीकडे अजून काय पाहतो, पुढे देवच आता.
बाबा, तुम्ही एक चपाती खाता की दोन चपाती खाता?
हा बाबा, तुमच्या शहरातल्या लोकांना मला हेच पता लागत नाही, मोजून स्वयंपाक करतात का उघडा? खाई ते खाई माणूस
तसं नाही हो बाबा, आधीच गहू किती महाग झाले तर जास्त पोळ्या उरल्यानं सकाळी कोणीच खात नाही, त्याच्यामुळे असं मोजूनच करावं लागते आम्हाला.
नाश होता ना बाई. उरली एखादी दोन चपाती तर पांडे धंदा कांदा लसण टाकून आपले कुटके खायत नाही काय?
बरं बाबा, टाकते 2-3 पोळ्या जास्त.
अपने माँ बाप का तू दिल ना दुखा, दिल ना दुखा, अपने माँ बाप का तू दिल ना दुखा, दिल ना दुखा.
बाबा फार साजरा गाणं म्हणायला कोणीतरी माय बापा त्या भिकाऱ्याला दे बरं माय चतकोर रोटी वाढ.
ए पुढे जा पुढे. बाबा, तुम्हाला माहित नाही, असे सकाळपासून 2 दिन झाले मी तुमच्या खेड्यापाड्यातल्या वणी नसतं, इथं एक गेलं की एक इथं चालूच राहते.
का बाई, तुम्हाला शहरातल्या लोकांना किंमत नाही माय, मात्र मला राहत नाही एखादा खांड रुपया देतोच त्याला.
माँ बाप का तू दिल ना.
बाबा हे आपलाच आहे की.
बाबू मग गळा कसा येणार?
अरे काय तोंड घेऊन गळा विचारायला सोबायला का तुला ते एडबड वाजवाय.
मी असंच धक्को वाजू लागलो, मला 2 रुपये दिले त्या बाईने.
मा म्या बाबाच्या पोरानं गली तोंड काढायला जागा ठेवली नाही रे मला.
बाई मुकी माय मुकी, म्हणजे तू बाहेर जाऊन काय भीक मागणी काय रे?
ते आपल्या गावात येऊन ते वाजून नाही का, तसं मी वाजून पाहिलं.
अरे ते गावात येते त्याचा धंदा आहे रे, तू काय डोबारी वसकी काय? काय तू ऐकत नाही असं.
चला आपण. आपलेपणा होत नाही. चला, गाडी जायची होय.
बाबा भाऊजी
आलेत का बाबा?
बोला ना.
महामंडळ गेली का रे?
बापू आताच गेली, फाट्यापासून असेल.
बाबा येऊ दे ना मला. काय सुद्धा होणार आहे का तुला? कोणी आहे नाली जाऊन उलटशील, मला नेलं नाही.
कुठं तरी बाबू इतका गडबडीनं?
काय नाही, पोरानं नगर भोजन ठेवलं, तिकडे चाललो. चाल माया संगत तू बी. चला. हो, मोठ्या पोरानं नगर जेवण ठेवलं. चला चला चला.
आबाजी खेळ उरपाट काम घातलं.
अरे उरफाट झाले आता, घाई गडबडीत काय होत नाही बा, वयामानाने होत राहते. जाऊ दे, चला बा, काय होत नाही, चला. बाबा झालं का जेवायचं? माणसं आणले, जेव घालतात तर. हा.
बापू जेवायचं उद्या आहे, तुम्ही आजच माणसं घेऊन आले. बरं आले तर आले, ते शर्ट उरपाट घालून आले. अहो तुमचं डोसकं जाग्यावर आहे की नाही?
मला काही सुधरणा झालं, पोरगा चार माणसात आहे बोलायला.
बाबा जाऊ नका, उद्या येऊ.
अहो चला ना लवकर, काय दिवस माळीतात काय निघण्या निघण्या तिथं बाजार राहिले, सगळंच राहिलं आमचं.
सोयरे कसं आहे, दोन पॅसेंजर राहिले, ते दोन आले की आपण सरळ.
मायला हे तर सटच आहे बा, माय ज्याच्या पोराच्या ऑटोत जावं का आपण? चला उतरू.
काय बोलला? ऑटोच्या खाली उतरतो का? दोन महिना धडकी तो फेरते. ऑटोच्या खाली उतरायचं नाही जोपर्यंत पॉईंट येत नाही.
कोणाचा नंबर आहे बा ऑटोचा?
आपला आहे, आपला पॅसेंजर मय होत त्या गोट्यात आडवा पाडतो पॅसेंजर गेले तर.
मोहा नंबर आहे मामा, इकडे या.
अरे बाबा भांडण करू नका, ज्याचा अर्जंट जाणार आहे त्याच्यात आम्ही बसतो.
हा, मी अर्जंट चालू, बसा बसा.
अहो त्याला ऑटो जमत नाही, नवीन ऑटो चालू आहे. मी ते पोरग होय सकत मी विरोधात धंदा करायला, तुम्ही बसा. ते ऑटो जमत नाही काय नाही त्याला. चला आपण निघू दा.
ओ बाबा मी पॅसेंजर नेऊ नका हो, तुम्हाला सांगायलो.
आम्ही येतो, काय करायचं करून घे. चल निघालो आम्ही.
मी मागे लावतो ऑटो.
पॅसेंजर नेऊ नका तुम्हाला बघायलो.
बाबा धपकायला काय लावली गेवली काय तुम्ही?
अहो मागच्या ना लावली असेल, मी लक्ष्मीवर लक्ष्मीवर असल्यावर दारू पित नाही हो मी.
मायला आताच ऑटोच्या खाली एकला एक लावली, काय लबाड बोलायलो हे?
एक लावली. अरे बाबा, उतरू दे, थांब.
मुस्कार बोली वर्धा चिंता उतरायचं नाही ऑटोच्या खाली. चला आता मुकाट्यानं.
अरे त्या 10 रुपयासाठी आमचे जीव घेतो काय तू?
अरे कोण म्हणलं 10 रुपयासाठी जीव घेत नाही रे, पोटा पाण्यासाठी करायला रे, जीव घ्यायसाठी नाही कोणाच्या. चला रे चला.
बाबा तू पोटासाठी करेन झाला, दारूच्या पाण्यासाठी करायला तू.
अहो,
मरता मरता वाटलं चला.
या ना, नेतो तुम्हाला.
याच्या घरच्या भानगडीत आपण काय मारावं, चला.
लक्षातच घातली की पोरानं.
मला नाही तर कोणाच नाही, बाप मारायच्या अगोदर पळायले बरं.
अहो चला ना लवकर, किती वेळ व्हायला?
बाबा आलो हो, लग्न येऊन हागन एकच झाली आपण आता. चल बस.
मांडीवर बसू का?
बस रे.
उतरून धक्का मारा, गाडी चालू व्हायना.
अ बापू, धक्का यायला येतोय.
हा, धपका यायला बाबा, लग्न लागायच्या आधीच वडली का रे?
त्याच्याशिवाय गाडीत धकत नाही आपले.
अहो चला बाबा, लवकर चला, लगन लागेल.
त्याला अर्जंट आहे, त्यांना गाडीच्या खाली उतरान पायानं जा. आपली गाडी कोठात जाणार नाही आता.
अ बापू, हे लग्नाला जात नाही म्हणा, उतरा म्हणाला गाडीच्या खाली, याला काही सुधरत नाही.
बाबा जात नाही म्हणायला. ए बापू, तसं करू नको रे, मी जुन्या बसण्याच्या पोरीचं लग्न व्हायचे. चाल.
आता इंग ती गाडी, इंग ती चावी, तुम्ही तुमचं जा, मी चाललो घराला.
बापू गेले की हो?
गेले.
हो.
आर्मी घेतो मग.
तुम्ही नका हो, मारशाल आम्हाला.
आम्हाला जमते ना गाडी?
जमते जमते, मला नाही म्हणलं ना तर फार चढ येते. तुला जमते का काय याच्यातलं?
बापू, मला हे दंडुका हलवायची असा.
दंडूची हलवाय जमते का?
हो.
मग मी चाक फिरवतो. हे नेऊन त्याला काय उशीर आहे. सगळ्या पट्ट्यावरल्या किती गाड्या पळवलेल्या हातात आहे. बाबा टाक रे, गेर चालू झाली.
बापू, गेर टाकू? हा, टाकला.
टाकला का?
हो, चालू द्या.
जाऊ देऊ.
हो.
ए यार, मागं चालली की रे. बाबा मुके बसाओ, मी आटमच्या पोरीचं लग्न होय, लग्नाला आता कोणी हलतीत नाही तुम्ही. काय बरं आता चांगला गेर टाक, हनुमान गेर टाक, हनुमान.
बापू, आता देवाच्या नावानं कोणता चाल देव? हा, टाकला.
बाबा 10 वाजायले तरी अंगातलं झालं हो.
अ बापू, हा. अहो तिथं हे आलं ते काय चादर.
हा, काय आला तुला बोलायचं तरी कळायला का रे? रामपऱ्या तेवढा पुतळा तू आला.
अहो ते जाऊ दे, मला येऊ वाजायला रोज बाहेरच झोपायला आली, चादर घ्या.
आले का?
हा.
चाल चाल, कोणते ते होतं का?
अहो उद्या राहते.
बरोबर का? ए, बरा.
बोलो ताऊजी, क्या होना?
नाही, एक संभाराची जुडी पाहिजे होती.
वो तो नहीं है ताऊजी.
नाही तर अरे मग चादर विकायला तर चादरच मागायला रे, केवढ्याला दिले तर?
800 में जुड़ी है, 800 में.
800? मग पाडव्याला पैसे द्यायचे असतील भाई.
हा, उधार आहे की?
उधार कहते तो उधार भी देते, उधार भी.
उधार आहे मग बापू याला देतो 4-5 चादराचा रट्टा.
हा, गावातले लोक ऐकायला रे, जरा मुकाट्याने बोल.
बापू मागा ना बरोबर, आम्हाला घ्यायचे जराशे.
हा बाबा घेतो मात्र 800 रुपये म्हणाले रे, केवढ्याला घ्याव की?
अरे कहना क्या चाहते हो?
मी घेतो.
बाबा थांबा हो, गडबड करून का. बाबा 100 100ला लावून टाक.
शंभरला हमारे नहीं आता, तुम्हारे कहाँ से देता?
बाबा उधार म्हणल्यानं दे मग 800 रुपयाला.
अहो तुम्ही फक्त घ्या, देतो हिला 2-4 चादराचा रट्टा.
अरे मुक्का रे, तू उगा घेतून पुन्हा एक तू दारूसाठी कोणाला बी ते मागे ताडपत्रेवाला माझ्याजवळ येऊन बोंबलायला होतं. बाबा उधार म्हणल्यानं 4-5 दे बरं.
उधार चाहिए तो आधार कार्ड चाहिएगा आपका, उसके बाद में मिलेगा आपको, नहीं तो नहीं मिलेगा.
बरं बरं, आधार कार्ड देतो. ए बरा, ते मला गौसलेला आधार कार्ड देऊन टाक दे.
बरं बरं, तीन चादराला रट्टा दिला बापू हिला.
मेलेल्या दगडू पडला आधार कार्ड दिलं, घ्या एसके थोडा गेलं गेलं गेलं.
गेला.
काय साजरं जेवण लागत गेलं पळसाच्या पानावर, काच्या प्लास्टिकच्या पिलटा आल्या म्हणा बाई.
काय म्हणता बाबा?
पत्रवाळी केली एक कोबर चहा कर बर. आणि पोरगा कुठे गेला? 3 रोज झाला पता नाही त्याचा. फोन पिन लाव बरं, त्याला बोलतो जरा दोन गोष्टी.
माय बाबा राखोंडा भरायला ना दिसत नाही का? ते दादा आला, दादा संग मेवणा आला.
काका, 3 रोज झालं कुठं माळ उलटाय गेला आणि हे वळंबा कोठून घेऊन आला तू?
घरात येऊन देईन झाली, किरकिरी चालू केली. दाजी होतं, तुम्हाला माहित नाही का?
दाजी कोण तू गण्या होय का? अरे लहान होतं तेव्हा चड्डीत पाहिलं होतं त्याला, आता मला काय तर्कन झालं, मोठं झालं. ये मा बाबा बस.
दाजी बसा.
म्हाताऱ्याची काय लाज वाटायली काय, इकडे पाथाड करून बसला?
रोजची करकसा आहेच ना, पाहुणे रावणे आले चहा पाण्यास तरी विचारा त्याला.
कुठं काय म्हणलो तुला, जरा साजरं सांग ना.
चांगलं सांगितलं समजते का मग तुम्हाला? माणूस आले की भनभन लावता ते.
मला आता तोंडातून शब्दात काढू देईना रे.
मुचकाडच फोडीन मला म्हणतो का बाया माणसाला घागर नळाला लाव म्हणून.
मी तर दुसरं गाणं लावलं.
डबल गाणे लावा असे मला बी साखर बाई म्हणतात तुम्हाला.
गेली का रे? जरा आवाज मोठा कर.
आवाज वाढवू? बरं बरं.
मायला ते अवध्याची ट्रॅक्टरची उधारी आहे बा.
मग काय झालं बा उधारी असली तर?
आई उधारी दिली ना, दोघं बापले का दिसलं तिथं मारायले म्हणा.
माई एकरभर तरीचे माझ्याकडे पैसे आहेत बा.
बाबा आपल्या उधारीचे माणसं त्याने ट्रॅक्टरची उधारी दिली नाही. अ बाबा धरा त्याला.
ट्रॅक्टरची उधारी बे.
ट्रॅक्टर लावतो त्याच्या मागे. हात द्यायला, हात. हात कसा ट्रॅक्टरचा भावून घेतो केस पीस. ट्रॅक्टरची उधारी द्या.
चलो मंदिर का पार्किंग का टेंडर लिया है, लेकिन ये गाड़ी नहीं आ रहा है, लोग नहीं आ रहे हैं, कैसा होगा यार हमारे बाल बच्चों का? अरे भाई यहाँ पे पैसा देना पड़ता है यार, हम पार्किंग वाला है ना.
अरे काचे पैसे लावले यार तुम्ही बिहारी लोकांनी.
नहीं चलेगा ना यार, हम लोगों ने कॉन्ट्रैक्ट लिया है ना, 50 रुपए देना पड़ेगा भाई.
50 नाही भाऊ, 20 रुपये देतो. पटतंय का?
20 रुपए कैसा चलेगा यार, 50 रुपए का पर्ची मिलेगा ना आपको.
ते पर्ची गिरची काय नाही पाहिजे, 20 रुपये देतो, चालते का सांग? जातो बाहेर गाडी गेटच्या बाहेर रस्त्यावर लावतो.
अरे नहीं यार, 50 देना पड़ेगा भाई, बौनी नहीं हुआ है, कॉन्ट्रैक्ट लिया है लाखों रुपए भर के भाई.
अरे ते कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्ट खड्ड्यात घाल तिकडे, चाललो गाडी बाहेर लावतो मी माई.
अरे भाई, अरे भाई रुकिए ना, ये ना 20 रुपए दे दिए यार, बीड़ी का बंडल होता था, गया गया गया, ये भी गया साला. बाबा मंगेशराव, तुमच्या पोराला सोयरी आणायलो, मात्र आमच्या घरी पता लागू नाही बरं, कारण की आमच्याच मुंज म्हणायलं.
बोला. बापू तुमच्या घरी तर जाऊ द्या, माझ्या घरी पता लागू दे ना, या कानाचे या खानाला खबर जाणारच नाही.
बाबा मग काही ताण नाही, आमच्या घरी पता लागू नाही. ए बाबा आवाज यातून काढा.
बाहेर गावातल्या सोयरीची धडका व्हायला बाहेरच चालले आमच्या गावातल्या गाड्या सोयरीकीला. आमचा पान रे इथं गाडीत जाऊ देत नाही.
बापा, ते कोणाचं काट्ट होय हो? रस्त्यावर गोटे हातरून त्याचं आडवं झोपायले होय हो.
बापू, तुमचाच पूत होते अवध्या.
बापा, आमच्याच होय का? बापा, त्याला पत्ता लागू देऊ नको रे.
तुम्हाला बाहेर गावी सोयरीक न्यायची असेल तर माझ्या अंगावरून गाडी घाला. गावातले काय मेले काय? मग लग्न करा अगोदर, मग न्या बाहेरच्या सोयरीकी.
काय बा, हे गाडी का बनवली आमची?
काय बा, तो प्रॉब्लेम काय आहे?
प्रॉब्लेम म्हणजे अर्ध वय झालं तरी तुम्हाला प्रॉब्लेम कळलं का मग?
अरे तू हे गुन्हा रे, तुझ्या गुन्ह्यामुळे येईना झाली तुला सोयरी.
तू तर बोलूच नको रे, तुझे गुन्हे मला माहित होत नाही.
बाबा, काय म्हणाले की गावातल्या लोकांना याची होईना झाली म्हणून लोकांच्या होऊ देत नाही वाटायला सोयरी की.
जोपर्यंत मग लग्न होत नाही, गावात एकही गाडी सोयरीकीला जाऊ देत नाही. मी इथंच आडवं पडतो. जायचं असलं तर मला लासून जा.
तुझ्या लासून जातो आम्ही, तुझ्या बापूवरच नाही ते, तुझ्या बापूच मध्येच या सोयरिकीचा.
आमचं मत आहे का चला मुवा.
बाबा,
इतका उशीर राहते का कोणता?
अरे गॅसच्या गाडी समोर येऊन काय मरतो काय तू?
अरे मौत को छू के टक से वापस आ सकता हूँ मैं.
हा, कोणती? 100% डायलॉग मारले म्हणजे भिंगरी.
अरे तू भिंगरी पिऊ की काय पिऊ, तू जास्त बोलू नको, मला टाकी काढून दे बाप तरी. फक्त हजारामधून 100 उरले, चक 90त गेले.
कमी जास्त 2 घंटे झाले गाडी येऊन, ते पोरगं तिथं काय घुलेपणा करायला की रिकामी येत आहे, तिथं काय करायला की?
अरे ते टाकी द्यायच्या आधी डीएससी लागायला रे.
डीएससी डीएससी आहे बा, तुझ्या मनाला मारतो का फाय?
काय रे? ए, अवध्या! अरे काय होय?
काय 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 मॅटर सॉल्व्ह झालं.
हा, बॅटर? अरे काय पोरीचं लपडं बिपडं होय का रे? होय ब्रो.
अहो बापू, गॅसच्या गाडीत पोरीचं लपडं कुठून येईल?
हा, बरं बरं बरं. पहाटे रामपाड्यापासून चहाच्या घोटावर हो रे, कवा यायले तुम्ही? चला, टाकी देणे झाले, चला चला लवकर चला बरं.
अहो, गॅसची टाकी द्यायला तुमच्या पोराजवळ पैसेच नाही तर.
आमची द्या ना हो, आमची.
पैसे नाही तर बापा, त्या सोयऱ्याला फार गडबड दिसायली. आधी त्याची दे आणि पुन्हा आमची काढ, चांगली पाहून दे नवी. काढ, काढ, लवकर काढ.
बापू, पैसे कुठे ना?
पैसे कुठे रे ना?
ठीक आहे, 100 उरले.
आज बाकीचे काय केले रे?
कसं झालं मॅटर सांग का? जशी उतरली तसं त्या दुकानाकडे चालून 90 बारा, जशी उतरली तसं त्या दुकानाकडे, तसे करून 100च उरले हजार मध्ये.
बाबा, त्यात पैसे खर्चले का? बाबा, एखादा गाडीमध्ये भाडा असला तर टाक रे 100 रुपये.
तुझ्या बापल्या काय जळता गाडी दिसायली काय? चला वा घराकडे.
हा. बाबा, त्याच्या गाडीवाला नाराज झालं काही याच्यात तुहा काय नाही बापू गुन्हा, बाकी तुम्हालाच माहित आहे.
लक्ष राहू द्या.
चल निघा निघा.
लक्ष राहू द्या.
साहेब, आपण काय एवढे लाचार नाही असं झोपून मतदान मागायला.
अरे तू मुका रे, सध्या असंच मतदान मागावं लागते, मग काम झालं की फावत आपण.
साहेब काय म्हणले?
काय नाही काय नाही, लक्ष राहू द्या माझ्याकडे.
कमराच्या ना महिना तू सडा टाकू लाग, मग लक्ष ठेवतो त्याकडे.
साहेब, इलाजच नाही, टाकावंच लागते सडा.
सांगू नका कोणाला.
नाही साहेब, सांगितलं.
हे धर. झालं की अजून काय राहिलं?
धुणे भांडे राहिले बापा मया.
धुणे भांडे बी करतो एकदा.
झालं, आता मतदान तर आपल्यालाच असेल ना?
बघू तर आता.
बघू तर.
झाली का मा?
आणि मुका रे, लक्ष राहू दे आमच्याकडे.
थांबा साहेब, लेकराची संडास धुवायची राहील.
साहेब, 10 मतदानात धुवाच लागते.
घेताना तर फार गडबड केली पोराने. सुनाचे सगळे सोनं नाणं दागिने इकून गाडी घेतली. आता काय करते की काय नाही, भाडे मारणं झालं बरोबर.
कसं झालं माहित आहे का बापू, लोकायला गॅरंटीच येईना. त्याला वाटायला पितोच कवा बवा झटका आणतो बरं. तरी बी आजच दात्र्या नाक्याचं जैसलमेरचं भाडं गेलं हो, 2 रुपयानं कमी घ्याल तू.
अरे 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 अरे, काय सोबायला का तुला? त्या मोऱ्याच्या एकदा त्यानं एका गाडीवर दुसरी गाडी घेतली. काहीतरी शिक जरा, गोड बोलायचं त्याच्याकडून. ए बरा.
आता काय झालं?
काय झालं म्हणून मला विचारायला का बरं तोड करू काय रे? का दारूचं दुकान आहे काय? गाडीमध्ये नुसत्या काठा दिसायला का?
अरे, राताची राहिली कडा विसरूनच गाडी.
नाही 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 नाही, कोण्या दिवशी ठोकते की बाबा, काय करते का? पाय पाय पाय, हे मार हिरवी वटाणे, उपवासाचा साबुदाणा, अरे मुतोडाच खायला पियाचा उपवासाचा खायचं म्हणजे ना.
बाप्पा, पुसारी काय किन दोघही बाप लेक गाडी भाडे तर लागना झाले, भाड्याचा तर बेपत्ता.
हा? कोण व्हायचं आपण कुठे? तुम्ही म्हणता राम राम या.
बाप्पा, राम राम हो उमेश पाटील.
राम राम. आता काहीतरी बुडबुड बुडबुड करायचं काय व्हाय?
बाप्पा, काटरा माग काटरा हाणाले, कसे भाडे तरी देतील हो तुम्हाला लोक?
काटरा माग काटरा. बाबा, दिसली काय की नाही रे, हे कोणाची व्हायची पोरग पित नाही आमचं.
बाप्पा, त्याला उभा टाकाय बन्ना झालं की हो, तुम्ही पारख करायला का त्याची?
बाबा, माझ्या लेकराची पारा घेणं तर काय गावातल्या लोकांची येईल का हो? तुम्ही गोष्टी करायला देवराव पाटील, काय सांगा तुम्हाला?
काय होय देवराव पाटील, लावायला या करायला का माझ्या बापापाशी?
ए बा, ठेव ठेव ठेव, ते खोरं ठेव. ते बा पहिलाच कबरातून बोललेला आणि बोलशील धरून.
बाप्पा, खरंच हाणाल हो, गेलेलंच बरं.
बाबा, खोऱ्याचं दांडकं पाहून देवराव पाटील नाराज होऊन गेले वाटायला गेली काय?
होणार नाही, जमणार नाही म्हणणाऱ्यांसाठी खुशखबर, झालं करून दावलं या पट्याने. लवकरच तारीख आणि वेळ आणि मुहूर्त लवकरच तुम्हाला सांगेन. #भावी नवरदेव.
आपला अंगठा घ्या बरं, मला काम आहे, जायचं आहे.
अरे आल्याला नंबर लावित ना, कार्ड लाव नंबराला.
मला नंबराला कार्ड लाव.
अहो, गरबाला करायला घ्या ते अंगठा. हा, ये रे बापू ये. पोते आणले नाही का तू?
अहो, पोते सापडत गेले, ते हेच उचलून आणलं मग.
अरे बापा, ये रे, काय या चल.
हेच म्हणायला आपला अंगठा नाही घेतला की चेक बंद करतो दुकान.
हा, लाव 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 अंगठा.
हा.
अंगठा लागण झाला, बदल अंगठा.
लागेल ना, मला माहित होतं म्हणून तर मी समजा सामान संग आणतो. काय, आता लागत नाही, पहा बरं.
लागण झाला.
माझ्या हाताची कोणती लग्न झाली का?
नाही नाही, लागण
मग पायाची काय बरं?
अरे रेडा झाला का? पाच अंगठं कुठं लागते का? घरच्याला वाट लावून दे जा.
माझ्या घरच्या धाडून द्या. अहो, घरी मशीनच देतो ना, इथं काय काम आहे इथं? ए, जा. माझ्या.